सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Yeola शहरातून जाणाऱ्या येवला मनमाड रोडवरील विंचूर चौफुली परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून गटारीचे सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज चक्क गटारीच्या पाण्याचे पूजन करत गांधीगिरी पद्धतीने निषेध नोंदविलाय. या मुख्य मार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते, मात्र रस्त्यावर साचलेल्या सांडपाण्यामुळे दुचाकीस्वार, पादचारी आणि स्थानिक व्यावसायिक दुर्गंधीने हैराण झालाय. वारंवार तक्रारी करूनही संबंधित प्रशासनाकडून कोणतीही हालचाल होत नसल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. अखेर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेचे गटनेते गणेश शिंदे आणि शीतल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी एकत्रित येत हे अनोखे आंदोलन केलंय. सांडपाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून प्रशासनाने तात्काळ कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. या आंदोलनाची सध्या शहरात मोठी चर्चा होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन बखारे, येवला.
आज या ठिकाणी येवला कोपरगाव रोड लगत जे मारुती मंदिर परिसर आहे त्या ठिकाणी अक्षरशः गटरचं पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. दोन्ही साईडचे नागरिक यामुळे खूप त्रस्त झालेले आहे आणि म्हणून आम्ही शिवसेनेचे नगरसेवक मी असेल किंवा गणेश भाऊ असेल, गणेश भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी करत आहे. आम्ही या गटरच्या पाण्यामध्ये फुलं टाकून त्या ठिकाणी त्या पाण्याची पूजा केलेली आहे आणि म्हणून ज्या मॅडम आहेत पूनम भामरे मॅडम, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर ह्या पाण्याचा किंवा ड्रेनेजचा निचरा करावा, ज्यामुळे गाळेधारकांना त्यांच्या गाळ्यापर्यंत पोहोचणं अवघड होतं. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी शाळेत जातात त्यांच्या अंगावर पाणी उडून ते त्यांचा ड्रेस खराब होतात. दुचाकी असेल, फोर चाक किंवा चार चाकी असेल, त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात आणि ह्या सगळ्या समस्यांची लवकरात लवकर त्यांनी उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा.
या सदर नालीचं जे पाणी इथे कायम कायम साचतं, हा नेहमीचा त्रास आहे मला. इथले प्रॉपर याची आउटलाईनच त्याला नाहीये, त्यामुळे पाणी इथे थांबून आम्हाला याचा खूप त्रास होतो जायला.
मला प्रशासनाला एकच विनंती करायची आहे, आमचं रोजीरोटीचा विषय आहे, प्रशासनाने सिरियस काहीतरी घ्यावं. लोकांच्या हेल्थचा विषय आहे, हे दुर्लक्ष फार 2 वर्षापासून चालू आहे. थोडं काहीतरी मार्गाला लावा. इलेक्शन झालं, सगळं झालं, आता आमचे हे जे काम आहे हे क्लिअर करा, विनंती प्लीज.